आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे नाईन आहे.
अच्छा.
सो ह्याची किंमत आहे अकराशे रुपये.
अच्छा, अकराशे जी पूर्ण भरलेली आहे.
पूर्ण भरलेली.
त्यामध्ये कलर आणि किती असं म्हणजे हे बघा, व्हाईट मध्ये पण सुंदर आहे सफेद.
हो, बरेच रंग आहेत. हो, सुंदर आहे व्हाईट.
हे बघा,
आपण तरी गावातल्या बायकांकडनं मी बनवून घेते ब्रेसलेट.
सुंदर आहे. हे आठ कोथिंबीर वडी.
वडी आहे, कोथिंबीर आहे, कोथिंबीर वडी पाव आणि सिंगल वडी घेतली तर पाच पीस येतात पन्नास रुपये.
कोथिंबीर वडी कितीला आहे? अच्छा, पन्नास रुपयात पाच पीस येणार आहे ना? रगडा पेटी
चिकन, मटन, खिमा, वजरी.
ऐंशी रुपये. आणि नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी दादर वेस्टला छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या समोरच आहे ना B M C ग्राउंड आहे आणि B M C ग्राउंडमध्ये सुरू आहे विक्रांत आचरेकर आयोजित Kites & Bites Festival. आणि फेस्टिवल आहे ना दोन दिवसात आहे, सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारी सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत त्याची वेळ आहे. तर चला मग आपण आता सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले हे तुम्ही गेट बघता, हे बघा विक्रांत आचरेकर आयोजित Kites & Bites Festival. आणि हे आहे ना समोरच आहे ना छत्रपती शिवाजी महाराज पार्क आहे, बरोबर त्याच्या समोरच हे B M C ग्राउंड आहे. आणि वॉकेबल डिस्टन्स आहे ना दहा मिनिट आहे स्टेशनपासून. ते बघा, आता आपण आज जाऊया आणि प्रत्येक स्टॉल कव्हर करणार आहे. तर सगळ्यात पहिले हे बघा, हे तुम्ही बघता ते खूपच सुंदर असं. आणि हे बघा इकडे हे सेल्फी पॉइंट आहे. हा बघा, हा सेल्फी पॉइंट आहे इकडे, हे बघा. आणि सगळ्यात पहिला हा स्टॉल आहे, पानचा स्टॉल आहे. आणि हे बघा, हे असं फेस्टिवल आहे पूर्ण, खूपच छान असं एकदम डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे बघा, हे समोर स्टेज आहे, हा बघा. तर आता आपण तिकडून सुरुवात करणार आहे. तर चला मग आता आपण तिकडेच जाऊया. बघा, हा स्टॉल नंबर आहे सत्तावीस. आणि इकडे तुम्ही बघू शकता, ते बघा सँडविच आहेत. आणि याची बघा वरती प्राइस दिलेली आहे. ते बघा, एक सँडविच एकशे दहा रुपयाला आहे, एकशे पंचवीस रुपयाला आहे, पासष्ट रुपयाला आहे, पन्नास रुपयाला आहे. हे बघ, याची प्राइस दिलेली आहे. आणि तुम्ही बघू शकताय बघा.
दादा मोकळं तुझं आता काय?
काय दादा हे
चिकन हॅम
चिकन हॅम आहे. कितीला आहे हा chicken ham?
one twenty five.
अच्छा, एकशे पंचवीस रुपयाला. आणि हा
तो वन टेनला आहे.
एकशे दहा रुपयाला. व्हेज आहे?
नाही, आपला एक फ्रोझन सँडविच आहे.
अच्छा, अंड्याचा आहे काय?
हो.
आणि हे काय दादा,
हे गुआवा कूलर आहे, कोल्ड कॉफी आहे आणि पीच आईस टी आहे.
काय प्राइस आहे याची?
ह्याची गुआवा कूलरची वन फिफ्टी आहे, कोल्ड कॉफीची वन फिफ्टी आहे, पीच आईस टीची हंड्रेड आहे.
हा, शंभर रुपये. अच्छा, काय पेस्ट्रीज आहे काय केक आहेत? हे कितीला आहेत?
चीज केक्स आहेत.
चीज केक कितीला आहे पर पीस?
वन फिफ्टीला आहे.
दीडशे रुपयाला. आणि हे
ते बेंटो आहेत आपलं, Belgium Nutella, dark chocolate orange आणि हा पण बेंटो आपलं Belgium.
कितीला आहे? काय प्राइस याची?
One eighty, two eighty, two eighty.
एकशे ऐंशी. अच्छा, दोनशे ऐंशी. म्हणजे खाली आहे ते पेस्ट्रीज, त्याची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
हो, Seventy five.
पंच्याहत्तर रुपये. अच्छा, thank you दादा. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे सव्वीस आहे का.
इथे काय आहे दादा?
ये राईस आहे, प्लेन राईस.
राईस आहे. अच्छा, प्लेन राईस आहे पन्नास रुपयाला. आणि एक आहे?
भाकरी भाकरी आता सध्या याच्यात ठेवलंय, काढून.
अच्छा, भाकरी तीस रुपयाला पर पीस. हे चिकन कितीला आहे?
चिकन आहे.
अडीचशे रुपये.
अडीचशे.
आणि हे चिकन पॅटीस आहे साठ रुपयाला.
पॅटीस आहे. हो. आणि नंतर संध्याकाळी मच्छी पण आहे, म्हणजे मच्छी पण.
चालेल. अच्छा, रात्री म्हणजे म- मच्छी पण आहे.
हो, रात्री मच्छीच आहे.
ओके. आणि अडीचशे रुपयामध्ये चिकन प्लेटमध्ये काय काय येतं?
चिकन पूर्ण म्हणजे ग्रेव्ही आणि चिकन आहे आपलं.
आणि भात?
भात नाही, फक्त चिकन.
फक्त चिकन अडीचशे रुपयाला.
हो, बाउल डब्यामध्ये.
म्हणजे बाउलमध्ये येतं का? अच्छा, डब्यामध्ये येतं. कोणता डब्बा आहे? आहे का डब्बा तुमच्याकडे? तो कंटेनर असतो तो ना छोटासा? अच्छा आहे, हे भरून आहे ना अडीचशे रुपयाला. चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे पंचवीस आहे. आणि इकडे बघा खरवस आहे. हा क- गुळाचा आहे ना?
हा गुळाचा आहे.
कितीला आहे हा गुळाचा?
एकशे वीस.
एकशे वीस. साखरेचा?
हा एकशे चाळीस.
एकशे चाळीस. आणि हा?
हा दीडशे.
दीडशे रुपये. आणि हा हा शंभर रुपये. हा प्लेन आहे ना, शंभर रुपयाला. आणि इकडे काय ताई?
कोथिंबीर वडी आहे.
कोथिंबीर वडी.
कोथंबीर आहे, कोथंबीर वडी पाव पन्नास रुपये, पन्नास रुपये प्लेट आहे.
कोथिंबीर वडी कितीला आहे? पन्नास रुपये प्लेट. पन्नास रुपयामध्ये किती येतात?
तीन वड्या आणि पाव, शेजवान चटणी लावून वडी पाव.
अच्छा अच्छा
आणि सिंगल वडी घेतली तर पाच पीस येतात.
पन्नास रुपयात पाच पीस येणार.
पन्नास रुपये पाच पीस.
अच्छा.
आणि गुलाबजाम पंधरा रुपयाला एक, दीडशे रुपये डझन.
आणि गुलाबजाम? पंधरा रुपयाला एक, दीडशे रुपये डझन.
शेजवान चटणी दीडशे रुपये डबा, घरी बनवलेली.
शेजवान चटणी दीडशे रुपये डबा.
अच्छा, घरी बनवलेली. दीडशे रुपयाला डब्बा आहे हा.
हो.
अच्छा,
हे घरचे मसाले.
मसाले, घरगुती मसाले.
हे मसाले आहेत का घरचे?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये पाव आहे, पाव.
तीनशे रुपये पाव किलो.
हा, तीनशे रुपये पाव.
अच्छा, ओके, चालेल. हे बघ, स्टॉल नंबर तुमचा किती आहे?
Twenty five.
पंचवीस आहे ना? चालेल. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे चोवीस, पॉपकॉर्नचा स्टॉल आहे. आणि हे बघा इकडे, हे कितीला आहे दादा? हे कितीला आहे?
Fifty rupees.
अच्छा, आणि पॉपकॉर्न
Papal hundred.
शंभर रुपये. आणि हा बघा, हा स्टॉल नंबर आहे किती? स्टॉल नंबर तेवीस, पाणीपुरी. आणि हे कटलेट आहे ना?
Ragda patties
रगडा पेटीस कितीला आहे? रगडा पेटीस
seventy rupees.
सत्तर रुपये रगडा पेटीस. आणि पाणीपुरी साठ रुपये.
Panipuri sixty.
शेवपुरी सत्तर रुपये शेवपुरी.
Seventy.
हे तिखट पाणी आहे, हे गोड, हा रगडा आहे. चालेल चालेल, thank you दादा. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे बावीस. आणि इकडे पापड मसाला कितीला आहे?
Hundred.
शंभर रुपयाला पापड मसाला आहे. आणि मोमोज दादा शंभर रुपयाला किती आहेत? दहा पीस आहे. आणि हे बटाट्याचा रोल शंभर.
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे एकवीस आणि इकडे तुम्ही बघ हे बघा, मलाई कुल्फी फालुदा आहे शंभर रुपयाला, रॉयल फालुदा एकशे तीस रुपयाला, चॉकलेट फालुदा एकशे चाळीस, केसर ड्राय फ्रुट्स फालुदा आहे दीडशे रुपये आणि फ्रेश फ्रुट्स फालुदा आहे ऐंशी ऐंशी रुपये. आणि हा बघा, हा स्टॉल नंबर आहे पस्तीस आहे. तर हे ज्वेलरीचा स्टॉल आहे. हिची काय प्राइस आहे? अच्छा, प्राइस दिलेली आहे काय?
This is not my stall. Four fifty.
साडेचारशे.
हा, four fifty for I think this and four fifty I think for this.
अच्छा, हे बघा, वेगवेगळी प्राइस आहे. साडेचारशे रुपयाला हे आहे आणि चार साडेचारशे रुपयाला हे. हे पण साडेसातशे रुपयाला आहे इयरिंग्स.
हा बहुतेक सेट असणार ना?
साडेसातशेला सेट असेल ना हा?
हा, कारण की ह्याच्यात काही लिहिलं नाहीये ना हे. मग हे सेट आहे.
ओके, हा सेट आहे साडेसातशे रुपयाला. हा पण मस्त आहे. तुम्ही ऑनलाईन करतात का?
हा माझा स्टॉल नाही आहे, ते मैत्रिणी येते दोन मिनिटात.
अच्छा,
दोन मिनिटात येते.
हा कितीला आहे? सतराशे रुपये.
हे फिंगर रिंग्स आहेत सगळे.
छान आहे. याची काय स्टार्टिंग काय प्राइस आहे? अच्छा, दीडशे पासून स्टार्ट आहे.
ही थ्री फिफ्टी आहे, थ्री फिफ्टी, हा वन फिफ्टी.
ओके, दीडशे पासून स्टार्ट आहे याची प्राइस. चला, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे अठरा. आणि इकडे काय दादा?
Veg biryani, chicken biryani.
chicken chicken Biryani कितीला?
हा हा चिकन बिर्याणी वन फॉर्टीला आणि व्हेज एकशे वीसला.
चिकन बिर्याणी एकशे चाळीस आणि व्हेज एकशे वीसला व्हेज.
हा, चिकन, मटन, खिमा, वजरी, कलेजी, प्रॉन्स मसाला, तिसरा मसाला, बांगडा कढी, सुरमई कढी, जवळा मसाला, फिश फ्राय सगळं आहे.
अजून काय तुमच्याकडे? ओके, अच्छा, सगळं काय.
वडे वडे, चपाती, भाकरी सगळं.
अरे वा, छान. हा मेनू कार्ड आहे ना तुमचा?
हा मेनू कार्ड आहे.
हे बघा, हा मेनू कार्ड आहे यांचा.
जसं इंग्लिशमध्ये तसं मराठी.
ओके, हा बघा, हा मराठीमध्ये.
पार्सल पण देतो, इथे बसून खाऊ पण.
छान. चला, स्टॉल नंबर तुमचा आहे अठरा आहे ना?
अठरा. हा, thank you.
चला, thank you. हा बघा, हा एक रेडी होतो स्टॉल. आणि हा बघा, हा स्टॉल नंबर आहे सोळा आणि इकडे आहे मिसळ. कशी प्लेट मिसळ बघ?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. आणि ही?
ती पण मिसळ यायचं, तिचा कट आहे.
अच्छा, हा त्याचा कट आहे काय? आणि सोड सोलकडी कसा ग्लास आहे?
फोर्टी रुपये.
चाळीस रुपये. हा कट आहे ना? हे बघा. अच्छा, कोल्हापुरी मिसळ ऐंशी रुपये. हे बघा, स्टॉल नंबर आहे सोळा. Thank you. हा हा बघा, हा स्टॉल नंबर आहे पंधरा. आणि दादा, इकडे काय ह्याच्यात काय आहे? बिर्याणी आहे. कितीला आहे चिकन बिर्याणी? दोनशे नव्याण्णव. आणि ह्याच्यामध्ये काय आहे?
चिकन कसा?
Chicken gravy. हा मेनू आहे का तुमचा?
आणि ह्याच्यामध्ये काय आहे? मटन ग्रेव्ही आहे. आणि हे काय आहे?
Fish cutlet, mutton cutlet,
mutton cutlet कितीला आहे?
two ninety nine.
दोनशे नव्याण्णव. आणि हे लॉलीपॉपचे पीस?
छः पीस वन ninety nine.
सहा पीस. अच्छा, सहा पीस एकशे नव्याण्णवला. चालेल. स्टॉल नंबर हा पंधरा आहे ना? हा बघा, हा स्टॉल नंबर आहे चौदा. आणि इकडे वडापाव कसा आहे दादा? किती? तीस रुपये. अच्छा, वडापाव तीस रुपये. आणि हे दादा पापड मसाला किती काय?
पापड मसाला पचास.
पन्नास रुपयाला आहे. बघा, इकडे पन्नास रुपयाला पापड मसाला आणि वडापाव आहे तीस रुपयाला. हा स्टॉल नंबर आहे चौदा. स्ट्रॉबेरीचा कसा पॅकेट आहे? अच्छा, हे विकायचे नाहीत की स्ट्रॉबेरी? हा बघा, हा स्टॉल नंबर आहे तेरा आणि हा पण ज्वेलरीचा स्टॉल आहे. हॅलो,
हाय.
काय इयरिंगची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
सब पे डिस्काउंट है.
अच्छा, सगळ्यावरती डिस्काउंट आहे.
हाँ,
तरी काय स्टार्टिंग काय प्राइस आहे?
आपको कौन सी चाहिए उस पे?
नहीं नहीं, आ, इसमें बताना है, मतलब वीडियो बना रहा हूँ.
ओह,
हाँ, तो क्या प्राइस है स्टार्टिंग?
Seven hundred, eight hundred.
अच्छा, सातशे रुपये, आठशे रुपये, त्याच्यावरती डिस्काउंट आहे.
हम्म हम्म
और इसका क्या प्राइस है ब्रेसलेट का?
सब ओरिजिनल अमेरिकन डायमंड्स है.
ओके.
सो ट्वेल्व हंड्रेड से स्टार्ट है सबका.
अच्छा, बाराशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हम्म और ये सब फोर हंड्रेड, फाइव हंड्रेड.
और कट? अच्छा, चारशे रुपये, पाचशे रुपये. हे पण छान आहे.
ये भी ओरिजिनल अमेरिकन डायमंड है.
हे कितने काय?
ये वाला थर्टी थ्री थाउजेंड का है एंड आफ्टर डिस्काउंट आपको आएगा एटीन हंड्रेड में.
अच्छा, हे बघा, हा तीन हजाराचा आहे आणि आफ्टर डिस्काउंट हा अठराशे रुपयाला विथ इयरिंग्स आहे. हे बघा, छान. हे ऑनलाईन करते हो आप?
हाँ, इंस्टा पे है.
इंस्टा पे तो नंबर बताओगे आप?
ये लो.
नहीं, आप ही बताओ ना वीडियो में.
पिंक स्पाइनल करके इंस्टा पेज है.
अच्छा, और नंबर?
नंबर, व्हाट्सएप नंबर
मतलब आप डील करते हो तो कोई नंबर रहेगा ना आपका?
तो इंस्टा पे सारा डिस्प्ले रहेगा.
अच्छा, इंस्टा पेज का नाम क्या है?
Pink spinal.
Okay, thank you. पण आता स्टॉल नंबर बारामध्ये आलेलो आहे आणि इकडे खूप सुंदर सुंदर साड्या आहेत. हॅलो ताई.
नमस्कार, माझ्या ब्रँडचं नाव आहे सोल रॅप आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine five zero three seven nine seven one eight three. तर मी आता साड्या दाखवते तुम्हाला. तर ही सुरू करते आधी काथा. ही बँगलोर सिल्कवरती काथा आहे.
अच्छा.
सो ह्याची किंमत आहे अकराशे रुपये आणि हे सगळं हँडवर्क काथा आहे, बघू शकतो आपण.
अच्छा, अकराशे रुपये.
हे मशीननी केलेलं नाही आहे.
मशीन वर्क नाही आहे.
हे मी स्वतः डिझाईन करून बनवून घेते, म्हणजे आपले व्हीवर्स आहेत त्यांच्याकडनं बनवून घेते.
याच्यामध्ये किती पॅटर्न कलर आहेत?
बरेच रंग आहेत. हा रेड आहे.
हा पण सुंदर आहे, रेड आहे.
फॅब्रिक बदलतं तसे त्याचे प्राइस रेंज बदलते.
ओके, पण स्टार्टिंग प्राइस अकराशे पासून ते बावीसशे पर्यंत आहे.
अकराशे पासून अकराशे आहे ते बावीसशे पर्यंत आहे. हो, जसं आता हे जे केलं आहे हे अ, चंदेरीवरती काथा विथ प्रिंट आहे. काथा आणि प्रिंट दोन्ही आहे याच्यावर. तर ही बावीसशेची आहे, पण हे फुल हँडवर्क आहे.
अच्छा, ही बावीसशेची जी पूर्ण भरलेली आहे.
येस, पूर्ण भरलेली आहे. हो, सो हे असं काही कलेक्शन आहे.
सुंदर.
मग मा आमचं स्पेशालिटी जास्त हँडलूम इरकल्स मध्ये आहे.
ओके.
ही गायत्री बॉर्डर इरकल म्हणतात.
अच्छा, याला नावच आहे गायत्री बॉर्डर.
नावं आहेत ह्या बॉर्डरला, वेगवेगळ्या प्रकारचे बॉर्डर्स आहेत. ही ही गायत्री बॉर्डर आहे, इरकलचाच प्रकार आहे.
ओके. याची काय प्राइस आहे?
ही बावीसशे.
बावीसशे.
ही ह्याला चिकी फराज बॉर्डर म्हणतात.
चिकी फरास.
हा, ही सतराशे पन्नासची साडी आहे, सतराशे पन्नास.
ओके, सतराशे पन्नासचे.
तर तशात आणखीन काही असे प्रकार आहेत.
सुंदर आहे, चेक्स मध्ये आहे.
चेक्स मध्ये आहे. हे पण इरकल आहे विथ प्युअर सिल्क पदर.
छान आहे. याची काय प्राइस आहे?
ही एक अडीच हजार अशी रेंज असेल. हो, अडीच हजाराची आहे ही.
अच्छा, अडीच हजाराची.
हो. माझ्याकडे पाचशे रुपयापासून साड्या आहेत.
अच्छा, पाचशे पासून आहे.
हो, जसं आता बऱ्याच यंग मुली किंवा ऑफिस गोईंग ज्यांना प्लेन साडीज विथ असं काही मिक्स अँड मॅच थोडंसं करायचं असेल.
ओके, तुम्ही करून देतात का मिक्स अँड मॅच?
हो, आपल्याकडे ब्लाउजेस पण आहेत.
मग विथ ब्लाऊज पाचशे पाचशेला आहे.
नाही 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 साडी पाचशे रुपयाची आहे आणि ह्याच्यावरती आपल्याकडे एक्झिस्टिंग किंवा इकडेही ब्लाऊज घेऊ शकता किंवा सगळ्या बायकांकडे व्हेरायटी ऑफ ब्लाउजेस असतात.
ओके. मग याची काय प्राइस आहे ब्लाऊजची?
हा टू फिफ्टीचा आहे,
अडीचशे रुपयाला. अच्छा, म्हणजे तरी पण साडी पडते पूर्ण साडेसातशेला.
साडेसातशेला.
अरे वा, छान. आणि हे बघा, एवढे ब्लाऊज पीस आहेत.
मग हे काही थोडंसं आता नवीन सिक्वेन्स वर्कमध्ये आहे. हे फुल ऑल ओव्हर साडी हे सिक्वेन्सेस आहेत.
ओके,
त्यानंतर ती साडे तेराशेची आहे, साडे तेराशेची आहे.
याची काय प्राइस आहे? सिक्वेन्समध्ये साडे तेराशेचे.
मग पारिजातक आहेच आपला सेवन फिफ्टी, साडेसातशेची आहे ही.
पारिजातामध्ये हो. अच्छा, साडेसातशे रुपये.
हो, सेवन फिफ्टीची आहे ही पारिजातक.
चांगली आहे साडेसातशे रुपयाला.
हो हो हो, त्यात रंग आहेत, बरेच रंग आहेत.
याच्यामध्ये कलर बघा, ब्लॅक आहे, हे बघा, हा पण छान आहे, राणी कलर.
हो, मी आणखीन तुम्हाला एक पॅटर्न दाखवते.
हा, हे बघा, इकडे डिस्प्लेला पण लावलेला आहे तो.
हो, ह्या आपल्या कॉटन लिनन वरती वारली प्रिंट केलेला आहे. ऑल ओव्हर साडी वारली प्रिंट आहे.
सुंदर साडी आहे
हो, ह्यात पण रंग आहे. साडेबाराशेची आहे, ट्वेल्व फिफ्टी.
ही, साडेबाराशेला आहे. ह्याच्यामध्ये ब्लाऊज आहेत का?
हो, विथ ब्लाऊज पीस आहे आणि प्रिंटेड सुंदर ब्लाऊज पीस आहे.
अच्छा, विथ ब्लाऊज पीस आहे. छान आहे. आणि याच्यामध्ये कलर आणि किती असं म्हणजे हे बघा, व्हाईट मध्ये पण सुंदर आहे, सफेद.
हो, बरेच रंग आहेत. हो, सुंदर आहे व्हाईट, आपण एक छान रंग आहे.
हे बघा,
मग एक ब्लॅक आहे, खूप सुंदर.
हे बघा, ब्लॅक मध्ये पण मस्त, हे ब्ल्यू कलर मध्ये पण आहे.
मग छान एक ब्ल्यू आहे.
सेम प्राइस.
सेम प्राइस, सगळ्या सेम प्राइस. तर ह्या साडेबाराशेच्या आहेत. नंतर मग काही अशा कोणाला फ्लॉरल प्रिंट आवडत असेल तर ही हजार रुपयाची आहे.
अच्छा, ही हजार रुपयाला आहे.
हजार. कॉटन लिनन आहे, खूप मस्त आणि लाईट वेट असतात या साडी.
ओके, छान
मग थोडंसं आता नवीन कलेक्शन, माझ्याकडे बरीच डिमांड होती की आता टेन्थसाठी फेअरवेल्स वगैरे स्टार्ट होत आहे, तर लहान मुलींना पण थोडेसे ट्रेंडी किंवा हे मल कॉटन आहे, व्हेरी सॉफ्ट, आणि हे असे थोडेसे फंकी प्रिंट्स आम्ही ट्राय केले आहेत.
छान. हो, एकदम सॉफ्ट आहे. हा, मल कॉटन आहे.
So this is one twelve fifty.
याची काय प्राइस आहे? साडेबाराशे.
Yes yes सगळ्यात ब्लाऊज पीसेस आहेत.
हे पण ब्लाऊज आहे ना याच्यामध्ये?
तर यात बरेच प्रिंट्स आहेत.
चालेल, thank चला, thank you. येऊ.
Thank you.
Okay.
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे अकरा.
हा, अकरा.
नमस्कार, तुम्ही हे ऑनलाईन करतात ना?
ऑनलाईन हो, इन्स्टाला करते आणि Amulya art by Swati Pradhan.
तर तुमच्या इन्स्टा पेज काय आहे आणि number?
Nine five nine four zero six nine four six nine.
Okay, आता आपण ज्वेलरी बघूया. हे बघा, हे सगळे हँडमेड आहेत ना?
हो, पूर्ण हँडमेड आहे आणि स्टॉल नंबर अकरा.
स्टॉल नंबर काय तुमचा हा? अकरा.
आणि ही अख्खी पूर्ण ज्वेलरी गावातल्या बायकांकडनं मी बनवून घेते.
अच्छा, ह्याची काय प्राईस आहे?
एन जी ओच्या बायका आहेत त्या पण. ह्याची नाईन हंड्रेड आहे.
नऊशे रुपये.
हे जर्मन सिल्वर आहे सगळं त्याच्यात.
विथ इयरिंग्स आहेत ना या?
हां, विथ इयरिंग्स प्रत्येक पीस आहे. तसं हे पण आहे, हे थ्री हंड्रेडला आहे.
अच्छा, तीनशे रुपयाला आहे.
हं, साडेतीनशेला आहे, सॉरी. हे फोर फिफ्टीला आहे.
साडेचारशे. याला इयरिंग्स आहेत का?
नाही, ह्याला इयरिंग नाही, पण मोतीचे स्टड घालू शकतो.
इयरिंग नाही आहे. ओके,
त्याच्यानंतर हे सगळे कपड्यापासूनच बनवलेले आहेत.
याची काय प्राईस आहे?
ह्याची सेवन फिफ्टी, साडेसातशे.
साडेसातशे. छान.
त्याच्यानंतर हे संक्रांतीसाठी एक स्पेशल बनवलंय ब्लॅकमध्ये, एट फिफ्टी.
कितीला आहे? साडेआठशे. चालेल, thank you. हां, ओके. आणि हा बघा, सेम बाजूबाजूला स्टॉल आहे ना? अच्छा, वेगळा आहे, पण अकरा नंबरमध्येच आहे ना?
अ, हो, आमच्या आमच्या दोघी <laughs> ज्वेलरीमध्येच होतो. हा माझा हँडक्राफ्टेड.
तर तुमचा नंबर सांगाल?
हा,
हां, ठीक आहे, नंबर सांग.
फोन नंबर, सॉरी,
म्हणजे तुम्ही जे ऑनलाईन करतात ते.
हा माझा नम मोबाईल नंबर आहे nine eight three three four three seven double zero nine आणि Hirkani a stylish touch Hirkani arts म्हणून माझा इन्स्टावर पेज आहे.
ओके,
आणि माझ्याकडे सगळी ऑक्स हे हँडक्राफ्टेड ज्वेलरी आहे. अमेरिकन डायमंडमध्ये पण आहे, ट्रेंडी फॅशन ज्वेलरी आहे.
हां, मस्त आहे. आठशे रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे?
हे अमेरिकन, हा ही साडेचारशेच आहे.
साडेचारशेला आहे.
हे सगळे अमेरिकन डायमंडमध्ये आहेत.
ह्या चौदाशेला आहे ना? हां,
हो, म्हणजे आपल्याकडे सगळी रेंज दोनशे अडीचशे पासून सुद्धा आहे.
अच्छा, दोनशे अडीचशे पासून आहे. हा सातशे रुपयाला आहे.
हा ब्रासमध्ये, हा विथ इयरिंग्स सेट आहे.
अच्छा, विथ इयरिंग सातशे रुपयाला आहे.
हो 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 हा सच हे ब्रासमध्ये आहे.
हा कितीला आहे? हा पण सातशे रुपयाला आहे.
सेम, ही सेम रेंज आहे. शिवाय असे पण आहेत वेगवेगळे.
हे काय वॉच आहे काय?
वॉच स्टाईल, वॉच नाही आहे पण वॉच स्टाईल ब्रेसलेट आहे.
अच्छा, नवीन काहीतरी बघायला मिळालं आहे.
हो, हे हा आठशे रुपयाला.
कितीला? आठशे रुपयाला आहे.
आपण वॉच स्टाईलमध्ये हे असं लावू शकतो, ट्रेंडी ब्रेसलेट.
सुंदर आहे.
हो, यात आपल्याकडे वेगळे, हा तीन पॅटर्न्स आहेत, कलर्स आहेत वेगवेगळे.
हे आठशे रुपयाला आहे आणि याच्यामध्ये तीन पॅटर्न आहेत आणि कलर पण आहे.
शिवाय आपल्याकडे अशी ब्रासमध्ये ट्रेडिशनल पण हा हसली चोकर स्टाईल आहे.
चोकर कितीला हा?
हा पन बा पंधराशेचा आहे, विथ इयरिंग्स आहे.
पंधराशेला. विथ इयरिंग्स आहेत ना या?
त्यानंतर ही बारात स्टाईल आहे, वेडिंग सीझनसाठी ही सगळी ज्वेलरी आहे आपली.
नऊशे रुपयाला आहे ना हे विथ इयरिंग्स.
हो, हा. नंतर अमेरिकन डायमंडमध्ये पण आपल्याकडे कलेक्शन आहे. हे सगळे विथ इयरिंग्स आहे.
हा किती हा कितीला आहे?
हा सो हा सोळाशेचा आहे.
सोळाशेचा आहे काय?
अमेरिकन डायमंडमध्ये.
हे बघा, पॅटर्न बघा, खूप सुंदर पॅटर्न आहे याचा.
हा पण खूप छान आहे. हो, प्रत्येक पॅटर्न युनिक आहे आणि त्यांना ज्यांना खूप असं भरजरी भ- भरगच्च नको असेल त्यांच्यासाठी हे डेलिकेट खूप सुंदर डिझाईन्स आहेत.
अच्छा,
त्यानंतर अशी ब्रास मदर ऑफ पर्ल मध्ये आपल्याकडे ज्वेलरी आहे.
हे बाराशे रुपयाला आहे ना हे?
हो, आणि हे ब्रास आहे, कॉल हे नाही, काळं पडणार नाही. आणि ही सगळी इयरिंग्स अडीचशे, तीनशे, साडेतीनशे पासून पाचशे, साडेपाचशे पर्यंत.
चालेल. इयरिंगची काय प्राइस आहे? अच्छा, अडीचशे. अच्छा, अडीचशे ते पाचशेच्या दरम्यान आहे.
जर्मन सिल्वर मध्ये झुमका स्टाईल्स आहेत सगळे.
चालेल, येऊ. Thank you, thank you.
चालेल, thank you so much.
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे दहा. अच्छा, नमस्कार.
नमस्कार.
आणि हे खादी कुर्तीच आहे ना? नाही, हे तुम्ही ऑनलाईन करतात का?
हो, ऑनलाईन पण
तर नंबर सांगाल तुमचा डिस्प्लेला?
हे घ्या
नाही, नंबर तुम्हीच सांगा ना.
नंबर सांगू?
हो.
Nine seven three zero eight seven zero four one nine.
आता आपण प्राइस बघूया. काय प्राइस आहे जी लॉंगची?
लॉंग आहे ते दोन हजाराला येणार आणि शॉर्ट आहे ते हजाराला येणार.
अच्छा, जे मागे ते
हे शॉर्ट हजार रुपये.
ते हजार रुपयाला शॉर्ट आणि हे लॉंग दोन हजाराला.
आणि लॉंग दोन हजार.
चालेल. आणि हे पाचशे रुपयाला आहे.
हे फाय हंड्रेडला.
चालेल. आणि हा बघा, स्नॅक्सचाच आहे ना?
आमचं स्नॅक्स आहे.
दहा नंबर मध्ये ना स्टॉल?
पुरणाचं, हो, सहस्त्रबुद्धे फूड्स.
हा, सहस्त्रबुद्धे.
आमचे फिंगर बाकरवडी असे ही स्पेशल आहे आमचं.
हे बघा, शेव आहे. काय प्राइस आहे पुरणपोळीची?
हे ऐंशी रुपयाचे पॅकेट्स आहेत, दोन पोळ्या, दोनशे रुपये.
दोन आहे ना ऐंशी रुपयाला?
मोस्टली आमचं ऐंशी रुपयाचे हे सगळे फिंगर बाकरवडी आमची बेस्ट सेलिंग आहे सध्या.
कितीला ही?
ऐंशी रुपये दोनशे ग्रॅम.
ऐंशी रुपयाला आहे. अच्छा, फ्लेवर्स आहेत.
त्या त्याच्यामध्ये फ्लेवर्स आहेत, गार्लिक आणि मेथी. आणि आम आणि आमचे स्पेशल मुगाचे प्रोडक्ट आहेत, म्हणजे मूग चकली, मूग कडबोळी, मूग शेव.
ओके, हे पण ऐंशी ऐंशीलाच आहे. हे कितीला आहे?
हे ऐंशी रुपये दोनशे ग्रॅम.
ऐंशी रुपयाला. अच्छा, जास्त करून ऐंशीच येते ना.
जास्त करून ऐंशी.
हे कितीला आहे चिरोटी?
चिरोटे एकशे तीस रुपये पाव किलो, दोन एकशे तीस.
एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये पाव किलो. आणि हे काय?
आणि हे अनारसे आहेत, हे साटोरी खवा आणि रवा अशी असते ती. हे हां, हे पन्नास रुपये दोन साटोऱ्यांचे पॅकेट.
अच्छा, खवा आणि रवा. अच्छा, पन्नास रुपयाला दोन. हे म्हैसूर पाक कितीला आहे म्हैसूर पाक?
हे म्हैसूर आहे गोड, हे ऐंशी रुपये, ऐंशी रुपये दोनशे ग्रॅम.
ऐंशी रुपये दोनशे ग्राम. चालेल.
हे साजूक तुपातले अनारसे, हे एकशे पासष्ट रुपये पूर्ण साजूक तुपातले गुळातले.
अनारसे कितीला आहेत? एकशे पासष्ट रुपये. चालेल, येऊ दादा.
Thank you.
चल, thank you. हा बघा, हा स्टॉल ज्वेलरीचा आहे, पण आता इकडे कोणच नाही आहे. हा स्टॉल नऊ नंबर आहे आणि हा स्टॉल नंबर आहे आठ. हे बघा, हा बॅगचा स्टॉल आहे. हे तुम्ही ऑनलाईन करतात का बॅगचं?
ऑनलाईन करते.
तर नंबर सांगाल का तुम्ही व्हिडिओमध्ये?
Nine three two four two zero five one six seven.
ठीक आहे, आता प्राइस बघूया आपण. आणि बॅग कितीला आहे ही?
ही पाचशेला आहे स्लिंग बॅग.
अच्छा, स्लिंग बॅग ही पाचशेला आहे. ओके, आणि ही
ही सेम आहे, हे फक्त वर्क वेगळं वेगळं आहे.
सेम आहे पाचशेला. ओके,
अं, याही स्लिंग बॅग्सच आहेत.
या कितीला आहे?
ह्या दोनशे पर्यंत येतील.
दोनशेला.
हाही एक स्लिंगचा पॅटर्न आहे.
अच्छा,
हेही साईड बॅग किंवा स्लिंग बॅग म्हणून वापरू शकतो.
ही कितीला आहे?
हे सगळे
हा,
सहाशे सहाशेच्या रेंजमध्ये आहे.
सहाशेच्या रेंजमध्ये. ही मोठी?
या सुंदर सॅक्स आहेत, साधारण साडेसातशेच्या रेंजमध्ये येतील.
अच्छा, हे साडेसातशेच्या रेंजमध्ये येतील.
हा,
आणि हे कितीला आहे?
हे सेट्स आहेत. अं, ह्याच्यात शेप्स आहेत वेगळे वेगळे, साधारण चारशे आठशे असं.
ओके, सेट किती म्हणजे दोनचं आहे का?
हा आणि हा असं कॉम्बिनेशन.
मग हा कितीला आहे?
हा जाईल आपल्याला साधारण सातशे पंच्याहत्तर पर्यंत.
सातशे पंच्याहत्तर रुपये.
आणि ह्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या शेप्समध्ये आहेत.
हो बघा, आता हे आपण बॅग बघितलेलं आहे सगळ्या. तेव्हा ही पण सुंदर आहे स्लिंग मध्ये. ही कितीला आहे?
पाचशेला आहे. हा सेम पॅटर्न आहे.
पाचशेला आहे. अच्छा, Same pattern आहे. अजून काय गाऊन आहे का तुमच्याकडे?
गाऊन्स आहेत, केपरी शॉर्ट पॅन्ट्स आहेत.
केपरीची काय प्राइस आहे?
केपरी साईज वाईज आहे सर.
साईज वाईज आहे. ओके, स्टार्टिंग तरी?
जी अगदी सहा ते आठ वर्षाच्या मुलींना होते ती केपरी साधारण एक पावणे तीनशे रुपयापासून सुरू होते.
हां, अच्छा, पावणे तीन. आणि गाऊनची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
गाऊन सहाशे पासून सुरू होतं.
सहाशे पासून सुरू आहे. चालेल, thank you. हा हा बघा, हा स्टॉल नंबर आहे सात आणि इकडे ही ज्वेलरी आहेत.
ये भी एंटी टार्निश ही है.
हे बघा,
इसका थ्री हंड्रेड है.
इसका क्या प्राइस है?
इसका थ्री हंड्रेड.
तीनशे रुपये. अच्छा, आणि याची?
इसका भी थ्री हंड्रेड.
तीनशे रुपयाची.
हाँ, ये थ्री फिफ्टी के एंटी टार्निश ज्वेलरी है.
आणि इयरिंग? साडेतीनशे रुपये. हे
ये थ्री फिफ्टी के है, ये वाले टू फिफ्टी के है.
पण साडेतीनशे. अच्छा, हे अडीचशे वाले आहेत का?
हाँ, ये टू फिफ्टी के हैं. आ, ये वाले थ्री हंड्रेड के हैं, छोटे वाले.
अच्छा, हे तीनशे वाले आहेत.
हाँ, और इसमें सारे रेंज मिल जाएंगे आपको, two fifty, three hundred, four hundred.
Okay, तो आप नंबर बताओ ना आपका.
मेरा नंबर मेरा आ, मेरा नंबर है eight zero seven zero one three nine three five six.
नंबर ही बताओ ना. हाँ, Okay, thank you. हा, तुमचा नंबर सांगा ना.
Nine eight one double nine six zero five six four.
Okay, आता आपण ज्वेलरी बघूया. बघा, खूप सुंदर अशी हँडमेड ज्वेलरी आहे. काय प्राइस आहे याची?
Seven fifty.
अच्छा, साडेसातशे. याची?
ही पण सेवन फिफ्टी. सगळे हँड पेंटेड.
ही पण साडे हे इयरिंग्स आहेत का याच्याबरोबर?
हो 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 विथ इयरिंग्स आहेत सगळे इयरिंग्स.
अच्छा, विथ इयरिंग्स आहेत सगळे.
हो हो हे पॉलिमर क्लेच आहे आणि हे त्याचे, हो, आणि हे त्याचे इयरिंग्स आहेत.
हो, हे पण हे पण खूप मस्त आहे. हेवी आहे. काय प्राइस आहे याची?
ही थाउजंडला.
अच्छा, हजार रुपयाला आहे.
हो, हे आणि हा पण तसाच आहे.
छान आहे हा, सुंदर आहे. हा कितीला आहे?
हा पण थाउजंडला.
हा पण हजार रुपयाला आहे.
हो, त्याचे हे इयरिंग्स आहेत.
हे बघा.
हे ते सिक्स फिफ्टी आहेत. नंतर हे असे पण आहेत बीड्समध्ये.
अच्छा, हे साडेसहाशे रुपयाला आहे.
हो, हे थ्री फिफ्टी.
आणि हे कितीला आहे? साडेतीनशे.
हां, साडेतीनशे. हे टू लेयर्स, याच्यामध्ये टू थ्री फोर असे वेगळे वेगळे लेयर्समध्ये आहेत.
ओके, आणि सिंगल लेअरची कितीला आहे?
सिंगल लेअर टू हंड्रेड. हे बघा, हे सिंगल लेअर आहे, हे टू हंड्रेड,
दोनशे रुपये. अच्छा, हे दोनशे रुपये आणि डबलची ती साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. म्हणजे सा
आणि हे इयरिंग्स?
हे आहे ते टू हंड्रेडला आहे, हे थ्री फिफ्टीला आहे. हे पण हँड एम्ब्रॉयडरी केलेलं आहे असं बिल.
आणि हे बघा, हे इयरिंगची काय प्राइस आहे इकडे?
हे थ्री फिफ्टी.
साडेतीनशे. ठीक आहे, चालेल. चला, thank you. हा
Thank you very much.
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे पाच. कलेजी पाव इकडे बघू शकता तीस रुपयाला आहे. आणि काय आहे अजून? खिमा पाव तीस रुपयाला आणि विथ चीज आहे चाळीस रुपयाला.
अच्छा, चालेल, thank you.
Hello, mic check. Hello hello hello
हा बघा, हा स्टॉल number आहे चार है ना? काय इकडे म्हणजे तुमच्याकडे
इथे chicken patties आहे.
hello hello
चिकन पॅटीस आहे, कितीला आहे?
अ, हे
hello hello.
अच्छा, इकडे प्राइस आहे काय?
प्राइस दिले.
ओके. पॅटीस पाव किती? व्हेज आहे पस्तीस रुपयाला, नॉनव्हेज आहे पंचेचाळीस रुपयाला. आणि पॅटीस प्लेट आहे व्हेज साठ रुपयाला, नॉनव्हेज ऐंशी रुपयाला आणि मिक्स मिसळ आहे ऐंशी रुपयाला. ओके, चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे तीन. आणि इकडे काय मला वाटतं सँडविच आहे ना? अच्छा, सँडविच आहे आणि बिस्लेरी आहे आणि थंड आहे. चालेल. आणि हा स्टॉल नंबर आहे सेकंड.
नमस्कार मंडळी, आता अगदी जल्लोष झाला होता तर आम्ही पण जल्लोषाने सुरुवात करत आहोत.
काय प्राइस आहे याची? कप केक काय प्राइस आहे? सत्तर रुपये. ओके, हे बघा इकडे कप केक सत्तर रुपयाला आहे, डोनट्स ऐंशी रुपयाला आहे.
आपल्या समोर सर्वप्रथम येत आहेत नम्रता कदम आणि पहिलंच गाणं आहे, अनाऊन्स न करता त्याची मजा घ्या.
आणि हे काय आहे? मॅक्रून्स नव्वद रुपयाला. कोणते हे आहेत काय? अच्छा, हे मॅक्रून्स आहेत आणि हे डोनट्स ऐंशी रुपये. चालेल. तर हा स्टॉल नंबर आहे चौतीस. आणि हे बघा, हे नंबर तुम्ही बघतात आहे ना, हे ताईंचे नंबर आहेत. आणि आता आपण बघूया, हे बघा इथं रेडीमेड ब्लाऊज पण आहेत. हा. ते रेडीमेड ब्लाऊजची काय प्राइस आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे पाचशे रुपयापासून सतराशे रुपयापर्यंत ब्लाऊजची प्राईस आहे.
पाचशे ते सतराशे पर्यंत आहे.
सतराशेपर्यंत आहे.
तर पाचशेवाले मला दाखवाल का तुम्ही?
पाचशेवाले हे आहेत साधे सिंपल.
अच्छा, कॉटनमध्ये आहेत का?
हां, प्युअर कॉटन हे बघा.
प्युअर कॉटनमध्ये. अच्छा, हे हे पाचशेचे.
हे पाचशे रुपयाचे ब्लाऊज, प्युअर कॉटन आहे.
आणि हे हे कितीला आहे सफेदमध्ये?
हे आहेत पंधराशे बाराशे असे.
पंधराशे बाराशे.
हां, आणि हे सगळं हँड एम्ब्रॉयडरी आहे सगळं.
अच्छा अच्छा, रेडवाला पण खूप छान आहे हा.
हे बघा. हां, ते ह्याला म्हणतात ॲप्लिक वर्क.
काय म्हणतात?
ह्याला ॲप्लिक वर्क म्हणतात, ॲप्लिक वर्क, ॲप्लिक वर्क म्हणतात.
अच्छा, ॲप्लिक वर्क. कितीला आहे?
हा आहे बा बावीसशेला.
बावीसशेला आहे. सुंदर आहे.
हां, पण ह्याला म्हणजे पूर पूर्ण कॉटन सॅटिन आहे. हे कपडा चांगला आहे, सॅटिन आहे आणि आतमध्ये हां पूर्ण त्याला हे आहे आणि हे सगळं हाताने केलेलं आहे.
सॅटिन आहे का? अच्छा, छान
असं आहे.
छान. नाही बघ
असं माझ्याकडे व्हरायटी ऑफ साडीज पण आहे.
बघा, हा स्टॉल नंबर आहे अठ्ठावीस. आणि आता तुम्ही समोर बघू शकता, बघा हा ताईंचा नंबर आहे. आणि तुमच्याकडे काय कुर्ती आहेत ना?
हो, आमच्याकडे माझ्याकडे हँडवर्कच्या कुर्ती, वन पीसेस.
ओके, तर आता आपण बघूया का आपण? हे वन पीस आहे काय?
हां, हे सगळे फाईव्ह हंड्रेड पासून स्टार्टिंग रेंज आहे.
काय प्राइस आहे याची? अच्छा, पाचशे पासून स्टार्टिंग रेंज आहे.
स्टार्टिंग रेंज आहे. हे असे हे अशा प्रकारचे
हे कितीला आहे?
हे सेवन फिफ्टीचे.
साडेसातशे रुपये. आणि हे कितीला आहेत?
हे पण सेवन फिफ्टी.
साडेसातशे.
छान, चला thank you. हा हा स्टॉल नंबर आहे
Yes, thanks.
इसके बाद एक मराठी गीत आपके लिए लेकर आ रहे
थर्टी नाईन आणि हा नंबर आहे ताईंचा. नमस्कार ताई.
नमस्कार.
हैं.
तर ताई तुमच्याकडे काय कुर्ती आहेत ना?
हो, आपल्याकडे कुर्तीज आहेत.
संक्रांत आहे तर पतंग तर उडलीच पाहिजे.
कुर्ती पॅन्ट सेट आहे, कुर्ती पॅन्ट दुपट्टा सेट आहे.
सो वीणाजी सोबत आपण पतंग
कुर्तीची काय प्राइस आहे?
वन पीसेस सुद्धा आहेत.
उडवायला सगळे तयार व्हा.
सिक्स हंड्रेड पासून सुरुवात आहे.
सहाशे रुपयापासून सुरुवात आहे.
तयार आहात का?
हो हो प्युअर कॉटन मध्ये डील करतो आपण.
पतंग उडवायला तयार आहात का?
ओके.
जयपूरचं असतात मोस्टली प्रोडक्ट. हे दाबू प्रिंट
आवाज बारीक, पण नंतर मग मागे नाही ना
दाबू प्रिंटमध्ये कितीला आहे?
हे नऊशे नव्याण्णव रुपयाला.
ऐकू जाणार आवाज बारीक केला तर.
नऊशे नव्याण्णव रुपये.
आवाज पाहिजेच ना तुम्हाला, जरा मोठा
आणि हे
ही व्ही नेक मध्ये कुर्ती आहे आपल्याकडे.
येते पण मागे थोडा आवाज गेलाच पाहिजे, त्याच्यामुळे आवाज हा पाहिजे.
सातशे ब्याण्णव रुपयाला. छान.
त्याच्यानंतर या सगळ्या कुर्तीज आहेत वेगवेगळे.
वीणाजी, are you ready?
हे शॉर्ट टॉप्स आहेत आपल्याकडे.
शॉर्ट टॉप कितीला हा?
जीन्स वरती फाय फिफ्टी रुपीज, पाचशे.
साडेपाचशे रुपये. चालेल, thank you. हा, तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.